मित्रांनो, मराठा आरक्षण आंदोलनाच्या संदर्भात मुंबईमध्ये सध्या काय सुरू आहे? आज आंदोलनाचा तिसरा दिवस आहे आणि सरकार आंदोलकांना जाणीवपूर्वक त्रास देत आहे का? अन्नछत्र बंद करून बॅनर काढून एक सर्वात मोठं षडयंत्र मराठ्यांच्या विरोधात रचलं जात आहे का, की ज्यामुळे मराठा समाज हा विभाजित होतो आहे? गुणरत्न सदावर्तेसारखे व्यक्ती आरक्षणाविरोधात का उभे राहत आहेत? त्यामागे कोणत्या शक्ती आहेत? हजारो आंदोलक मुंबईत उपाशी राहत असताना सरकार फक्त चर्चा करत आहे. खरी सत्यता काय आहे? मराठा आरक्षणाची लढाई ही केवळ न्यायाची लढाई नसून त्यामागे कुठला राजकीय खेळ सुरू आहे का? आता मुंबईत आंदोलन विरोधी बॅनर दिसू लागले आहेत आणि ज्यात शरद पवारांचे नाव सुद्धा आता या आंदोलनाशी जोडलं जात आहे. हे खरंच विरोध आहे की राजकीय डाव आहे? व्यापारी महासंघही आता या आंदोलकांच्या विरोधात उतरला आहे. म्हणजे आंदोलनामुळे मुंबईच्या अर्थव्यवस्थेला धक्का पोहोचतो आहे असं येथील व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. हे समुदायात फूट पाडण्याचा भाग आहे की अजून दुसरं काही षडयंत्र आहे? ओबीसी फेडरेशनने आरक्षणाविरोधात चैन हंगर स्ट्राईक म्हणजे साखळी उपोषण सुरू केलेलं आहे. हे सर्व एकत्र येऊन मराठा लढाईला कमकुवत करत आहेत का? शरद पवार संविधानाची दुरुस्ती करा असं म्हणत आहेत, तर अजित पवार त्यांच्यावरच टीका करत आहेत. या कुटुंबीय फुटीचा फायदा नेमका कोण घेत आहे? भाजप शरद पवारांच्या शांततेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहे, तर त्यामागचं नेमकं रहस्य काय? मुंबईमध्ये ट्रॅफिक जाम आणि शहरं अडकले आहेत, पण आंदोलक म्हणतात आम्ही गोळ्या झेलण्यास तयार आहोत. आंदोलन हे कधी संपेल याबाबत सांगणं कठीण आहे. मात्र jarange पाटलांचे उपोषण हे तिसऱ्या दिवशीही सुरू आहे आणि मग नेमकं यामागचं षडयंत्र काय आहे असे अनेक प्रश्न सामान्य माणसाच्या मनामध्ये उभे राहतात. अटकेपार झेंडा लावणारा मराठा समाज शतकानुशतकापासून शांत आणि शिस्तप्रिय आहे, मेहनती म्हणून ओळखला जातो. संकटातही संयम राखणारा हा समाज जेव्हा आपल्या हक्कासाठी आंदोलन करतो तेव्हा सरकारकडून त्याला जाणीवपूर्वक त्रास दिला जातो. आता या आंदोलनाच्या दरम्यान तर दारुडे, उद्रेकी आणि अराजकवादी म्हणून दाखवले जात आहे. ही केवळ एका आंदोलनकर्त्यांची बदनामी नसून ही पूर्ण महाराष्ट्रातील तमाम जनतेची बदनामी आहे. आंदोलन करणं हा प्रत्येकाचा संविधानिक अधिकार आहे, मात्र ते आंदोलन दडपण्यासाठी अश्लाघ्य प्रकार पुढे आणणे हे कुठल्याही लोकशाही व्यवस्थेला शोभणारं नाही असंच कृत्य आहे. यामुळे केवळ समाजाची बदनामी होते असं नाही, तर एक सहनशीलतेला चिथावणी देण्याचा एक घाणेरडा प्रकार यातून समोर येतो आहे. मुंबईत जे आंदोलन सुरू आहे ते ज्या पद्धतीने मराठ्यांना त्रास दिला जात आहे ते केवळ लाजीरवाणच नाही तर एक अतिशय महाभयंकर असं आहे. मराठा आंदोलक मुंबईत दाखल होत असताना त्यांच्या गाड्या जागोजागी रोखल्या गेल्या, प्रवेश रोखण्याचे प्रयत्न झाले गेले आणि आझाद मैदानावर सततधार पाऊस सुरू असताना चिखल आणि गुडघ्यात पाणी साचलेलं असताना लाईट बंद करण्यात आले, हॉटेल बंद ठेवण्यात येऊन दारूची दुकानं उघडी ठेवण्यात आली.
टेम्पोत स्वयंपाक आणि खिचडी घालत असताना मराठ्यांची त्या ठिकाणी सुद्धा अडवणूक करण्यात आली. अशातच रात्र गेली आणि दुसऱ्या दिवशी महासत्तेचं केंद्रबिंदू असलेल्या मुंबईत सकाळी हागायची पण व्यवस्था नव्हती. ही एक अतिशय दुर्दैवी बाब त्या ठिकाणी म्हणावी लागेल. संडासला कुलूप लावण्यात आले, जे उघडे होते तर त्या ठिकाणी पाण्याची सोय नव्हती. ज्या काही पिण्यासाठी पाण्याच्या बॉटल लागत होत्या, वीस रुपयाची बॉटल पन्नास रुपयाला झाली आणि पन्नास रुपयावरून तिची किंमत शंभर रुपयावर गेली. jarange पाटलाच्या उपोषणाला समर्थन देणारे मराठे भुकेने व्याकुळ झाले तेव्हा आमदार निवासातील कॅन्टीन जाणीवपूर्वक बंद करण्यात आले. खाऊ गल्ली आणि हॉटेलसुद्धा त्या ठिकाणचे बंद करण्यात आले. आणखीन प्रकारे सरकारला मराठ्यांचे पानिपत करायचे आहे हेच यातून सिद्ध होते. अखेर संयम सुटलेल्या मराठ्यांनी सी एस टी ठिय्या दिला. त्यावेळेस गृह विभागाच्या पोलिसांनी त्यांना दारुडे म्हणून हिनवलं आणि त्या ठिकाणी रस्त्यावरील तो जमाव हटवण्यासाठी सशस्त्र पोलीस दलांना त्या ठिकाणी पाचारण करण्यात आलं, ज्याच्यामध्ये रॅपिड ॲक्शन फोर्स आणि सी आर पी एफच्या जवानांना त्या ठिकाणी बोलावण्यात येऊन बळाचा वापर करून रस्ता मोकळा करण्यात आला. सततधार पावसात पडणाऱ्याही महिलांनाही चिखलात उभं राहावं लागलं आणि याशिवाय पोलिसांकडून दारुडे असा शिक्का या आंदोलनकर्त्यावर लावला गेला. हे चित्र लोकशाही आंदोलन दडपण्याचं नव्हे तर मराठ्यांचं मनोबल खच्ची करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न होतो आहे आणि अजूनही नव्वद टक्क्यापेक्षा मराठे आमदार हे या आंदोलनापासून दूर आहेत, अनभिज्ञ आहेत, ज्यांना काहीच घेणं देणं नाही. मराठी मतांच्या जीवावर ज्यांनी सत्ता घेतलेली आहे, सत्तेची लाडू ते चाखत आहेत, त्यांना या मराठा समाजाच्या आंदोलनाविषयी काहीही घेणं देणं नाही. नेमकं याच वेळी सुरक्षा कारणांचा बहाणा करून लालबागच्या राजाचं अन्नछत्र सुद्धा त्या ठिकाणी बंद करण्यात आलं. लाखो भाविकांना दिलासा देणारी व्यवस्था अचानक थांबवली गेली आणि मग प्रश्न निर्माण होतो की सुरक्षा एवढी सुरक्षेची एवढी काळजी होती तर अन्नछत्र बंद करणे म्हणजे मराठ्यांना अन्ना वाचून ठेवून तोंडचा घास काढून घेणं हा एक प्रकारे मराठ्यांचं पानिपत करण्याचाच डाव आखला जात असल्याचं यातून स्पष्ट होतं.